नमस्कार, आज मी बनवणार आहे उन्हाळी वाळवणाचा एक प्रकार म्हणजेच मिश्र डाळींचे सांडगे. याला कोणी सांडगे म्हणतात तर कोणी डाळवडेसुद्धा म्हणतात. हे सांडगे चवीला एकदम खमंग लागतात आणि 1 ते 2 वर्ष आरामात टिकतात. एकदा बनवून ठेवले की वर्षभर कधीही याची भाजी तुम्ही बनवून खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 किलोचे डाळींचे प्रमाण घेतले आहे. त्यासाठी मी अर्धा किलो तूर डाळ घेतली आहे, अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे, अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे, पाव किलो मटकी डाळ घेतली आहे आणि पाव किलो उडीद डाळ घेतली आहे. या सगळ्या डाळी मी 1 ते 2 तास उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. आता इथं मी एक भांडं घेतलं आहे, यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, मटकीची डाळ आणि उडीद डाळ घातली. सर्व डाळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता डाळी व्यवस्थित मिक्स करून झाल्या. आता यामध्ये 2 टेबलस्पून किंवा 2 मोठे चमचे जिरे घालायचे. जिरेसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्या सर्व डाळी मिळून 2 किलो झाल्या आहेत. आता हे गिरणीमध्ये दळायला द्यायचं. सांडग्यांसाठी पीठ हे एकदम भरडं भरडं म्हणजे जाडसर रवाळ दळायला सांगायचे. डाळी मी दळून आणलेल्या आहेत. आता हे पीठ बघा एकदम रवाळ दळलं गेलंय. आता यातले अर्धेच पीठ म्हणजे 1 किलो पीठ मी आत्ता वापरणार आहे. तुम्हाला एका वेळी जेवढे सांडगे करता येतात तेवढेच पीठ घ्या. परातीमध्ये मी तयार करून घेतलेलं 1 किलो पीठ घातलं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, तिखट घातलं, तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर घालायची. 1 चमचा हिंग घालायचा आणि अर्धा चमचा हळद घालायची. आता एक वाटी भरून लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायच्या. आता याची पेस्ट घालायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लसूण व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. लसूण व्यवस्थित मिक्स झाला की यामध्ये एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर मळून घ्यायचं.
इथं मी एकदम घट्टसर पीठ मळून घेतलंय. आता याला अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर परत एकदा 2 मिनिटं मळून घ्यायचं. आता सांडगे तोडण्यासाठी मी एक प्लेट घेतली आहे. यावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, म्हणजे सांडगे चिकटत नाहीत. जर तुम्हाला प्लास्टिकचा कागद नसेल वापरायचा तर तुम्ही प्लेटला तेल लावून ठेवू शकता. आता सांडगे तोडण्यासाठी हात पहिला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि थोडं पीठ घ्यायचं. आता हातानेच छोटे छोटे सांडगे तोडून घ्यायचे. मी दाखवते याप्रमाणे सांडगे तोडायचे. अशा प्रकारे मी सर्व सांडगे इथे तोडून घेतले. आता याला 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये वाळू द्यायचे. हे सांडगे 4 दिवस मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेत. हे 2 किलो मिश्र डाळींचे सांडगे तयार झालेत. जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा याची भाजी करून खाऊ शकता. याची रस्सा भाजी आणि सुकी भाजी दोन्ही खूप छान होते. तर तुम्हाला हे मिश्र डाळींचे सांडगे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.